शेतकऱ्यांसाठी सर्वात 5 मोठे निर्णय, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 हा शासन निर्णय अकोला जिल्ह्यास लागू करण्यासंदर्भात विधान भवना येथील कार्यालय आज या ठिकाणी बैठक संपन्न झालेली आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांना राज्यातील मोठा दिलासा मिळालेला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2024 16 दिवसाची मुदतवाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अंतिम तारीख आहे 31 जुलै 2024. पीक विम्यासाठी मुदत वाढ मिळाली असून उर्वरित शेतकरी बांधवांनी तात्काळ अर्ज करावे असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांना दुधाचा समान 30 रुपये स्थायी भाव मिळावा यासाठी दूध व्यावसायिकांसमवेत आज सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचा समान 30 रुपये भाव मिळाला पाहिजे अशा सूचना व्यावसायिकांना दिल्या. तसेच दूध व्यावसायिकाच्या इतर अडचणी देखील समजून घेत त्या अडचणीवर मात करण्यासाठी शासनाकडून योग्य ती मदत केली जाईल असे आश्वासन या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेली आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. तर भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांना विविध प्रमाणपत्र देण्यासंदर्भात विधानसभा भवनातील कार्यालयात श्रकद्राव प्रणालीच्या माध्यमातून बैठक झाली. सदर बैठकीत आधार कार्ड, शिधापत्रिका, आयुष्यमान कार्ड, जात प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र असे विविध दाखले देण्यासाठी येणाऱ्या अडचणी समजून घेतल्या आणि ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सर्वसामान्य कुटुंबातील 60 वर्षे वय त्यावरील सर्वधर्मीय ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. पात्र ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र व देशातील प्रमुख तीर्थस्थळाच्या यात्रेकरता प्रत्यक्ष प्रवास, भोजन व निवास यादी खर्चासाठी प्रति व्यक्ती कमाल 30,000 रुपये खर्च मर्यादित एकदाच लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 5 महत्त्वपूर्ण निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.